कला म्हणत असते की चांदेकर चांदेकर मी फार खुश आहे आज, मला आता नक्की मुक्ती मिळणार, मी धन्य झाले चांदेकर, धन्य झाले. तेव्हा मात्र अद्वैतच्या फक्त डोळ्यांमध्ये अश्रू असतात. अद्वैत आता ओक्साबोक्शी रडायला लागलेला असतो. कला त्याला जवळ घेते, मिठी मारते आणि म्हणत असते की चांदेकर असं रडू नको ना प्लीज. मंडळी, आज आपण बघत आहोत पर्व दुसरचा एपिसोड दोन. आता मालिका तर संपली आहे, परंतु आपण या मालिकेला जिवंत ठेवत आहोत. तर मंडळी, आपण कालच्या भागामध्ये बघितलं की कशा प्रकारे आता सोहम आणि काजलचं लग्न लावून देण्यासाठी आता सगळे उत्सुक असतात. सुकन्या देखील आता खूप प्रयत्न करत असते आणि आता त्यांनी सगळ्यांनी खरे कुटुंबीय आणि चांदेकर कुटुंबीय पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने एकत्र येत असतात आणि आता सगळ्या गोष्टींची तयारी सुरू झालेली असते. इकडे अद्वैत म्हणत असतो की अरे सोहम, आता तू नवरदेव बनतोयस. तेव्हा मात्र सोहम लाजत असतो आणि सोहमला एक गोष्ट खूप सारं सुख आणि आनंद देत असते, ते म्हणजे आता त्याचं लग्न होतंय ते त्याच्या मनाच्या म्हणजे त्याला जी मुलगी आवडते मनापासून त्या मुलीशीच होतंय आणि याने तो फार खुश असतो. त्याच्या चेहऱ्यावरती तो आनंद स्पष्टपणे दिसत असतो. आबा देखील सोहमला म्हणत असतात की सोहम, तू आता खुश आहेस ना, तू मनापासून करतोयस ना हे सगळं? त्यावेळेस मात्र सोहम म्हणत असतो की हो आबा, आबा मी ही गोष्ट आधीच करायला हवी होती. कलावहिनी जेव्हा होती तेव्हाच जर मी ही गोष्ट केली असती तर कलावहिनी किती खुश झाली असती ना. तेव्हा आबा म्हणत असतात की अरे अजिबात काळजी करू नको, आता मात्र कला आपल्यातच आहे असं म्हणून आपण जगायला हवं. तेव्हा अद्वैत देखील म्हणत असतो की अरे आबा बरोबर बोलताय. त्यावेळेस सोहम म्हणतो की ठीक आहे आणि तो देखील आता सगळ्या गोष्टींच्या तयारीला लागलेला असतो. इकडे चांदेकर कुटुंबियांमध्ये आता पुन्हा एकदा लग्नाचा माहोल तयार झालेला असतो. लग्नाची लगबग सुरू झालेली असते. दुसरीकडे खरेंच्या घरी देखील आता लग्नाचीच लगबग सुरू झालेली असते. काजल मनातून खूप खुश असते. काजलला आनंद होत असतो. कलाताईची तिला खूप जास्त आठवण येत असते आणि तिच्या डोळ्यात देखील आता पाणी असतं. तिला आठवत असतं की कशा प्रकारे आपल्यासाठी कला नेहमी नेहमी आपली बाजू उचलून धरायची. तिने कधीही आपला राग राग केला नाही आणि किती सामंजस्याने ती नेहमी वागायची. अखेर लग्नाचा दिवस उजाडलेला असतो आणि सर्वजण आता त्या गोष्टीसाठी तयार झालेले असतात आणि लग्नाची पूर्ण तयारी झालेली असते. तर लग्न हे आता चांदेकरांच्या घरीच होणार असतं. तेव्हा सगळेजण तिथं आलेले असतात. अगदी मोठा सोहळा आता इथे रचलेला असतो आणि आबांनी सगळ्यांनाच बोलवलेलं असतं. अगदी ठरलं तर मधले अर्जुन, सायली त्यांच्या घरचे सगळेजण आता आलेले असतात आणि लग्नाला आता सगळ्या पाहुण्यांची, मान्यवरांची उपस्थिती असल्याने एक कार्यक्रमाला एक नवीनच उत्साह आपल्याला बघायला मिळत असतो.
अद्वैत त्याच्या रूममध्ये असतो, तर तो आता तयार होत असतो लग्नासाठी आणि त्याने छान असा ड्रेस देखील घातलेला असतो. तर मात्र त्यावेळेसच आता तिथे कला आलेली असते. त्याला भास होत असतो कलाचा आणि कला जेव्हा त्याच्या समोर येते ना त्यावेळेस मात्र तो खूप जास्त आता पुन्हा एकदा भावूक झालेला असतो. त्यावेळेस मात्र कला म्हणत असते की चांदेकर, चांदेकर, अरे आता भावूक व्हायची गरज नाही आहे, आता आनंदी व्हायची गरज आहे. त्यावेळेस मात्र अद्वैत म्हणत असतो की खरे खरे अगं हे सगळं तुझ्यामुळं करतोय मी आणि खूप जास्त मला देखील आनंद होतोय की सोहमचं आयुष्य पुन्हा एकदा उमलणार आहे आणि पुन्हा एकदा त्याच्या आयुष्यामध्ये खरा आनंद येणार आहे. तेव्हा कला म्हणत असते की चांदेकर खरं बोलतोय, अरे मला माहिती आहे त्याच्या जीवनामध्ये आता कुठेतरी खऱ्या अर्थाने नवा आनंद येईल आणि पुन्हा एकदा तो त्याचं आयुष्य पूर्णपणे जगू शकेल. कारण की कला आणि कारण की काजू आणि सोहम हे दोघेही एकमेकांचे खूप चांगले मित्र देखील होते आणि त्यांच्यामध्ये जे प्रेम झालं होतं ना त्याला कुठंतरी आता खरा न्याय मिळणार आहे. त्यांनी आपल्यामुळं आपल्या म्हणजे घरातल्या आपल्या ज्या काही गोष्टी चालू होत्या त्याच्यामुळे हा निर्णय घेतला नव्हता. त्या त्यांनी कधी त्यांच्या मनातल्या ह्या गोष्टी मोकळ्या केल्या नाही आपल्यासमोर, परंतु आपण आता मात्र त्यांना हा न्याय मिळवून देतोय ना तर मात्र ते प्रचंड खुश असतील बघ आणि ते खऱ्या अर्थाने त्यांचा पुन्हा एकदा संसार सुरू करतील. त्यावेळेस अद्वैत म्हणत असतो की खरे खरंच तू अगदी बरोबर बोलतीये आणि मला आता खूप आनंद होतोय त्या गोष्टीचा, परंतु दुःख याच गोष्टीचं वाटतंय की तू आज आमच्यात नाही आहेस. त्यावेळेस मात्र कला म्हणत असते की चांदेकर, अरे मी खूप खुश आहे आज आणि मला खूप आनंद होतोय आणि खऱ्या अर्थाने मला आज मुक्ती मिळाली आहे आणि मी खूप खुश आहे आज. त्यावेळेस मात्र अद्वैत आता खूप ओक्साबोक्शी रडायला लागलेला असतो. त्यावेळेस कला जवळ येते, अद्वैतला मिठीत घेते आणि म्हणत असते की चांदेकर, चांदेकर रडू नकोस ना रे असा, आणि मला खरंच खूप आनंद होतोय या सगळ्या गोष्टींमध्ये. मी तुझ्या आसपास राहील नेहमी, सदैव तुझ्या सोबत राहील, तू अजिबात काळजी करू नको. मला माहिती आहे तुझं माझ्यावरती प्रचंड प्रेम आहे, अतोनात प्रेम आहे, परंतु माझंही तुझ्यावरती तितकंच प्रेम होतं रे. तू अजिबात काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. त्यावेळेस आता अद्वैत देखील या सगळ्या गोष्टीला डोळे पुसतो स्वतःचे आणि म्हणत असतो की खरे ठीक आहे, आपण सगळ्या गोष्टी आता ठीकच करत आहोत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कोणतंही विघ्न येणार नाही याची मी अतोनात काळजी घेईल. तू तू देखील आता या गोष्टीची काळजी करू नको. तर तेव्हा कला या सगळ्या गोष्टींनी खूप खुश असते आणि अद्वैत आणि कला मिठीत असताना ते दोघेही खूप खुश असतात. अचानक दरवाजा वाजतो आणि त्यावेळेस मात्र कला तिथून गायब होते. अद्वैतच्या डोळ्यात पाणी असतं. दरवाजामध्ये आता असते ती संगीता. संगीता आता आतमध्ये येते आणि म्हणते की जावाई बापू, जावाई बापू तुम्ही रडताय का? त्यावेळेस मात्र अद्वैत म्हणत असतो की नाही, मी रडत नाहीये, तर मी खुश आहे म्हणून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आहे. त्यावेळेस मात्र संगीता म्हणत असते की जावई बापू मी समजू शकते, तुम्हाला खूप जास्त आठवण येते ना कलाची. त्यावेळेस मात्र अद्वैत म्हणतो की खरेची आठवण आल्याशिवाय तर माझा एक क्षणही जात नाही, म्हणजे मी एक क्षणही जगू शकत नाही. त्यावेळेस मात्र आता संगीता म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका जावई बापू, कला जिथं कुठे असेल ना ती फार खुश असेल, तिला आज खूप आनंद होत असेल. त्यावेळेस मात्र अद्वैत म्हणत असतो की हो, मला खरेने सांगितलं ना. त्यावेळेस मात्र संगीता म्हणते की काय? त्यावेळेस मात्र अद्वैत म्हणतो की काही नाही, मला माहिती आहे खरे जिथे कुठे असेल ना ती फार खुश असेल. आणि असं म्हणतच आता मात्र ते तेव्हा संगीता म्हणते की जावई बापू चला मग खाली तर चला, खाली सगळेजण आलेत आणि तुमचीच वाट बघताय सगळेजण. त्यावेळेस मात्र संगीता आता अद्वैतला घेऊन खाली गेलेली असते. तर खाली सुकन्या आता काजलला घेऊन आलेली असते. तिकडे सोहमसुद्धा आता खाली आलेला असतो आणि लग्न आता लागणार असतं. त्या लग्नाला सगळे पाहुणे मान्यवर जमलेले असतात. तिथे सगळेजण आता आनंदी असतात. लग्नाची लगबग सुरू झालेली असते. लग्न मंडपामध्ये आता सोहम आणि काजू दोघेही उभे असतात. तर आता त्या दोघांचा हा विवाह सोहळा पार पडत असतो. पंडितजी आता मंत्र म्हणायला सुरुवात करतात. इकडे काजल आणि सोहम एकमेकांच्या नजरेत नजर घालत असतात आणि दोघेही एकमेकांकडे बघून खूप तृप्त होत असतात. तेव्हाच गुरुजी म्हणत असतात की वधूने वराच्या गळामध्ये आता पुष्पांची माळा घालायची आणि आता विवाह सोहळा पार पडेल. अशा प्रकारे वधूवर एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात आणि दोघेही आता लग्नबंधनात अडकलेले असतात. दोघांचाही विवाह सोहळा अगदी शांतपणे आणि खूप आनंदमयी प्रसंगामध्ये आता पार पडलेला असतो. सगळ्यांनाच फार आनंद झालेला असतो. तर मंडळी, अशा प्रकारे या दोघांचा विवाह सोहळा तर पार पडतो, परंतु तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. मंडळी, आपल्याला माहिती आहे मालिका अर्ध्यातच संपवण्यात आली आहे. मालिकेची गोष्ट देखील आपल्याकडे आहे. पुढे काय होणार आहे हे बाकीच्या भागांमधली जी काही कॉपी केलेली ही मालिका आहे त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की मालिका तिकडे तर संपली नव्हती, परंतु इकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये ही मालिका संपलेली आहे. परंतु इतर भाषिक जी मालिका होती जिची कॉपी करण्यात आली होती गचोरा या मालिकेची, तर तिथे ती मालिका संपूर्ण संपलेली नाही आहे. तर मला तुम्हाला एकच विचारायचं आहे की जर आपण ही मालिका त्या स्टोरी लाईनवरती सुरू ठेवली आणि तिकडे ज्याप्रमाणे घडत होतं त्याप्रकारे जर आपण सांगायला सुरुवात केली तर तुम्ही ती मालिका बघू इच्छिता का? आणि त्या मालिकेची जी स्टोरी आहे तिला निदान न्याय मिळेल आणि ही एक सुंदर अशी मालिका ही पूर्ण होईल आणि खरंचच म्हणजे या गोष्टीचा आनंद मला देखील फार होईल की मालिकेला एक न्याय मिळाला. कला हे पात्र त्याच्यामध्ये अजूनही जिवंत आहे आणि त्या कलापात्राला जिवंत आपण ठेवून ती मालिका जर कंटिन्यू केली आणि अशा भागांमध्ये जर आपण पुन्हा यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली तर तुम्हाला ती बघायला आवडेल का, हे कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला जर ही अशा प्रकारे मालिका जर ऐकायची असेल ना तर आपण नक्कीच ही मालिका सुरू ठेवूया. तर चला तर मग आता पुढं नेमकं काय होतं, कारण की अद्वैत आता लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जी गोष्ट करणार असतो ना ती म्हणजे आता रोहिणी आणि राहुल यांच्याबद्दल को पुन्हा एकदा कोर्टात जाणार असतो आणि त्यांच्याबद्दल अजून एक त्याला माहिती हवी असते, ती म्हणजे प्रॉपर्टीबद्दल त्यांनी जे काही खेळवाड करून ठेवलेले असतात त्याबद्दलची. कारण की त्यांनी काही साध्यासुध्या गोष्टी करून ठेवलेल्या नाही आहे की लगेचच त्या सगळ्या सॉल्व्ह होतील ते जेलमध्ये गेले म्हटल्यावरती. आता न्यायाधीशाने त्यांना शिक्षा तर ठोठावलेली असते, परंतु आता मात्र अद्वैत हा राहुल आणि रोहिणी यांना डायरेक्टली जेलमध्ये भेटण्यासाठी गेलेला असतो. तिथे गेल्यावरती आता मात्र रोहिणी म्हणत असते की अरे अद्वैत, अद्वैत अरे आम्हाला असं इथे कोंडून नको ना ठेवू. त्यावेळेस मात्र आता रोहिणी त्याच्यापुढे हात जोडत असते. रोहिणी म्हणत असते की मला माफ कर अद्वैत, मी पुन्हा अशी कधीच चूक करणार नाही, माझ्याकडून फार मोठा गुन्हा घडला, खरंच मी खूप पापी आहे, तू मला माफ कर आणि मला इथून मुक्त कर. असं जेव्हा रोहिणी अद्वैतला म्हणत असते त्यावेळेस मात्र अद्वैतला खूप राग येत असतो तिचा आणि अद्वैतच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच ॲटिट्यूड असतो आणि तो फार रागाने रोहिणीकडे बघत असतो. तिथेच राहुल देखील असतो. राहुल देखील म्हणत असतो की प्लीज प्लीज दादा, प्लीज दादा आम्हाला माफ कर, आमच्याकडून पुन्हा अशी कधीच चूक होणार नाही, काहीतरी कर ना, आम्हाला इथून सोडव ना, आम्हाला इथून बेलवरती बाहेर काढ ना, असं आता ते त्याच्यापुढे विनवण्या करू लागलेले असतात. त्यावेळेस मात्र अद्वैत म्हणत असतो की मला तुम्हाला अशाच अवस्थेत बघायचं होतं म्हणून मी इथं आलोय. आणि अद्वैत आता त्यांना एक गोष्ट सांगतो की माझ्या खरेला तुम्ही संपवलं ना, आता बघा मी तुम्हाला कसे खडी फोडायलाच लावतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त कसा त्रास होईल ना याचाच मी प्रयत्न करणार. तुम्ही खूप त्रास दिला आता आम्हाला, आम्ही खूप गोष्टी सहन केल्या तुमच्या, कधी तुम्हाला खरेने देखील इतका जास्त त्रास दिला नाही. खरं म्हणजे खरं म्हणजे जर खरेने मला आधी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या असत्या ना तर मी तुमची तेव्हाच वाट लावली असती, परंतु असो आता जे काही झालंय ना ते चांगलंच झालंय. त्यावेळेस मात्र रोहिणी आणि राहुल आता अद्वैतकडे फक्त हात पसरवत असतात, परंतु अद्वैत मात्र त्यांना काही भीक टाकत नसतो. अद्वैत आता त्यांना एकच प्रश्न विचारतो, आता तुम्हाला मला एक गोष्ट खरी खरी सांगावी लागेल, मला खरंच सांगा तुम्ही प्रॉपर्टीच्या बाबतीत अजून काय काय कुरघोड्या केल्या. त्यावेळेस मात्र आता रोहिणी म्हणत असते की अद्वैत अरे काहीच नाही केलंय आम्ही, काही नाही केलंय. त्यावेळेस मात्र राहुलला आता अद्वैत विचारत असतो की तू काय काय फ्रॉड केलेत ना, तू स्पष्टपणे तू स्वतःच्या तोंडाने कबूल करणार आहेस की मी माझ्या पद्धतीने शोधू, म्हणजे बघ आता तुला काय करायचं आहे. त्यावेळेस त्यावेळेस मात्र आता रोहिणी राहुलला इशारा करते आणि म्हणते की आता खरं खरं सांग, नाहीतर मात्र अद्वैतला जर आपण आता जर खरं बोललो नाही तर मात्र अद्वैत आपल्याला पुढे जर भविष्यात कधी त्याच्या मनात विचार आला आपल्याला सोडवण्याचा तरी तो सोडवणार नाही आपल्याला कधी.
तेव्हा मात्र आता राहुल जे काही त्याने फ्रॉड केलेले असतात, पैशांचे घोळ केलेले असतात, त्या सगळ्या गोष्टींची आता तो कबुली देतो आणि अद्वैत म्हणत असतो की ठीक आहे, मला आता समजलंय की तुम्ही काय काय कारस्थानं करून ठेवलेत. नाही, मी तेच विचारायला आलो होतो, कारण की मला काही ना काहीतरी सस्पिशियस तर वाटतच होतं. त्यावेळेस मात्र आता अद्वैत तिथून निघालेला असतो, तो घरी आलेला असतो आणि घरी येऊन त्यांचा हा सगळा जो प्रकार आहे, त्यांनी जे काही जे काही केलंय ते सगळं काही आता आबांना सांगत असतो. आबा म्हणत असतात की खरंच खरंच मला खरंच खूप वा वाईट वाटलं, माझ्याच मुलीने असं काही केलं या घरामध्ये, माझ्याच सुनेचा तिने जीव घेतला, याचा मला फार दुःख होतंय. परंतु अद्वैत अद्वैत त्यांना आता त्यांची शिक्षा आपण मिळवून दिली आहे. आता ते त्यांच्या कर्माचे फळं भोगतायत. जे काही आहे ते आता कलाच्यासाठी केलं आपण आणि कलाला कुठेतरी आपण न्याय मिळवून दिला. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की हो, हाच खऱ्या अर्थाने खरेसाठी एक न्याय होता. तर दुसरीकडे इकडे घरामध्ये काजल देखील असते आणि ती देखील आता खाली आलेली असते. सोहम देखील खाली आलेला असतो, कारण की त्यांचं आता लग्न झालेलं असतं आणि घरामध्ये एक आनंदाचं वातावरण तरच असतं आणि त्या लग्नानंतरच्या त्या सगळ्या गोष्टींची आता पुन्हा एकदा इकडे सुरुवात देखील झालेली असते. खूप आनंदाचं माहोल आणि लग्नानंतरच्या ज्या सगळ्या काही कार्यक्रम असतात, छोटे मोठे मनोरंजनाचे खेळ, ते आता त्यांचे सुरू झालेले असतात. अशा प्रकारे पुन्हा एकदा कलाने तिचं वचन पूर्णपणे निभावलेलं असतं. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी मात्र कधीही या घराचा खेळखंडोबा होऊ देणार नाही आणि मेल्यानंतर देखील माझं हृदय जोपर्यंत धडकतंय तोपर्यंत ह्या घराला अगदी मी चांगलं ठेवील असं आता तिच्या वचनपूर्तीची ही वाक्य सर्वांनाच आठवत असतात. तर मंडळी, आता इथे सोहम जेव्हा खाली आलेला असतो ना, त्यावेळेस मात्र तो आबांजवळ येतो आणि म्हणत असतो की आबा, मला एक गोष्ट म्हणायची आहे. कला या जगामध्ये नाही, परंतु कलाताईचं कलावहिनीचं हृदय मात्र या जगात आहे ना, तर मग आपण का म्हणून दादा आणि सुकन्याचं लग्न नाही लावायला पाहिजे. आणि असं म्हणून हा प्रस्ताव ऐकताच आता मात्र आबांना खूप आनंद होत असतो. आबा म्हणत असतात की बरोबर बोलतोय सोहम तू, आपण या सगळ्या आता आपण अद्वैत आणि सुकन्याचं देखील लग्न लावायला हवं, कारण की काहीही म्हटलं तरी कलाचं हृदय मात्र सुकन्याच्या शरीरात आहे. असं म्हटल्यावरती मात्र आता जेव्हा आबा अद्वैतला बोलवतात आणि अद्वैतला ही गोष्ट म्हणतात त्यावेळेस मात्र अद्वैत थोडा अद्वैत काही या गोष्टीला रेडी होत नसतो. तर आता मात्र आबा कशा प्रकारे अद्वैतला मनवतील हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. सोबतच मंडळी, आपल्याला अजून एक गोष्ट खूप जास्त मनाला भावू शकते, ती म्हणजे ती म्हणजे सुकन्या आणि अद्वैत दोघे एकमेकांशी लग्न करतील का, आणि जर केलं तर पुन्हा आपल्याला कलासारखीच नजाकत सुकन्यामध्ये बघायला मिळेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून अपूर्ण आहे. मंडळी, मला माहिती आहे आपण जे काही आज बनवलंय, हा जो काही एपिसोड बनवला आहे तो थोडासा म्हणजे मनाला चटका देणार आहे, परंतु मंडळी माझी तुम्हाला फक्त एक विनंती आहे, कमेंट बॉक्समध्ये किमान दहा कमेंट जरी आला ना की आपण तो जो भाग आहे जिथून मालिका संपली होती, जिथे कला कलाचा ॲक्सिडेंट दाखवला, जिथं कला आणि अद्वैतचं लग्न होणार होतं तिथून जर तुम्ही इच्छा असेल तुमची की मालिका कंटिन्यू व्हावी, कारण की जी मूळ मालिका आहे ना गचोरा, जी एक तमिळ मालिका आहे जिची कॉपी होती लक्ष्मीच्या पावलांनी, त्या मालिकेमध्ये खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि पुढेही भरपूर भयानक गोष्टी घडत आलेल्या आहेत. मंडळी, आपण त्याचे जे महत्त्वाचे महत्त्वाचे एपिसोड आहे त्याला जर कंटिन्यू केलं आणि ती जर गोष्ट पूर्ण केली तर खरंच खूप चांगलं होईल. तर तुमची जर इच्छा असेल तर खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. ती जी गचोरा मालिका आहे ती ट्रान्सलेट करून म्हणजे तिच्या आधारे आपण ही स्टोरी लाईन कंप्लीट करूया आणि मालिकेला न्याय मिळवून देऊया. आणि जर आपण अशा प्रकारे जर मालिका केली आणि इकडे जर यूट्यूबवरती तिला जर इतकं प्रचंड प्रेम मिळालं ना तर स्टार प्रवाहवाल्यांना नक्की ती मालिका पुन्हा तयार करावी लागेल आणि पुन्हा एकदा लक्ष्मीच्या पावलांनी पर्व दुसरे अशी मालिका नक्कीच चॅनलवरती झळकेल. तुमची जर इच्छा असेल की लक्ष्मीच्या पावलांनी न्याय मिळवून द्यायचा तर आपण दररोजच्या भागामध्ये रिक्वेस्ट करूया की laxmichya pavlani पर्व दुसरे प्लीज चालू करा आणि तिथूनच चालू करा जिथे कला जिवंत होती आणि पुन्हा कलाला मालिकेत घ्या. आणि या गोष्टीची आपण जर रिक्वेस्ट केली आणि आपण प्रचंड प्रतिसाद दाखवला यूट्यूबवरती तर ही गोष्ट नक्कीच होऊ शकते. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही प्लीज कृपया करून या गोष्टीला गांभीर्याने घ्या. आणि तुम्हाला जर खरंच इच्छा असेल ना लक्ष्मीच्या पावलांनीचे सगळे कॅरेक्टर तुम्हाला पुन्हा पहिल्यासारखे बघायची तर तुम्हाला हे करावं लागेल. मंडळी, मला माहिती आहे कमेंटमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु तुमचा जर हा सपोर्ट मिळाला ना तर आपण काहीही करू शकतो. आणि खात्री आहे की लक्ष्मीच्या पावलांनी आणि आपलं जे आवडतं पात्र आहे कला, अद्वैतची जोडी, यांचं आपल्याला खूप काही बघायचं होतं अजून. आणि न मध्येच आपल्याला काही कारणास्तव ही मालिका त्यांनी बंद केली. खरं म्हणजे ज्या प्रकारे ती मालिका बंद झाली ना याचं फार वाईट वाटतंय. आणि ज्या पद्धतीने कलाला या मालिकेतून काढून टाकण्यात आलं ती गोष्टही मनाला खूप खटकते. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जर मालिकेचं दुसरं पर्व जर तुम्हाला बघायचं असेल आणि ज्याच्यात कला पुन्हा जिवंत आहे हे सगळं जर बघायचं असेल ना तर मंडळी प्लीज प्लीज खाली कमेंट करून तुम्ही सांगा. कदाचित तुमच्या आणि आमच्या या छोट्याशा प्रयत्नामुळे आपल्याला पुन्हा एकदा कला आणि अद्वैत पडद्यावरती बघायला मिळतील. आणि मंडळी, आपण आता जो उद्याचा भाग अपलोड करणार आहोत ना त्याच्यामध्ये कला ही जिवंत असणार आहे आणि कलाची जी त्या मालिकेतली जी स्टोरी आहे ती आपण कंटिन्यू करणार आहोत. तर आता तुमच्या जर कमेंट चांगल्या आल्या तर आपण आजच तो एपिसोड रिलीज करूया जिथे कलाचं लग्न आणि अद्वैतचं लग्न झालेलं असतं आणि तिथून पुढे काय काय टर्न अँड ट्विस्ट येतात हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. तर मंडळी धन्यवाद, तुम्ही इतकं सहकार्य केलं आहे कालच्या व्हिडिओला, तर आजच्याही व्हिडिओला सहकार्य करा. आणि मी मध्ये कुठेही बोललो नाही, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परंतु आता मी बोलतोय कारण की आपण एका वेगळ्या मिशनवरती आहोत.